नमस्कार शेतकरी बांधवांनो, लाल कांदा पिकामध्ये पहिल्या 100 दिवसात पुनर्लागवडीनंतर एकरी 20 टन उत्पादन घेत असताना आपण पहिला खताचा डोस कधी दिला पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या गेल्या 1-1.5 महिन्यापासून डिमांड होती की लाल कांदा पिकामध्ये पहिला डोस खताचा आपण कसा आणि कधी दिला पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं, साधारणतः एक 20-22 दिवस झाले पुनर्लागवड करून त्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. सुरुवातीला लागवड केल्यानंतर खताचा पहिला डोस पुनर्लागवड करायच्या अगोदर बेसल डोस न देता 30 ते 35 दिवसाला खताचा डोस कोणता दिला पाहिजे आणि त्या 30 दिवस अगोदर 2 ते 3 फवारण्या आपण कुठल्या घेतल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने जर आपण बघितलं, या ठिकाणी जर आपण बघितलं, पात या ठिकाणी पिवळसर दिसते, टाका पडतोय. कांदा जर आपण बघितला, या ठिकाणी मुळांची संख्या आपण बघताय, या मुळांची संख्या आपण बघू शकतात. तर ह्या मुळांची संख्या वाढवून आपल्याला ही कांडी 40-45 दिवसाला जाड बनवून पुढच्या 80-85 दिवसाला म्हणजे पुढच्या 50 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला कसा आणता येईल त्यासाठी पहिला खताचा डोस नीट लक्षात घ्या. पहिला खताचा डोस आपल्याला देत असताना साधारणतः 30, 35, 40 दिवसाला खताचा डोस द्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला बुरशीनाशकचा वापर करायचा आहे, जेणेकरून सड होणार नाही, पिवळा पडणार नाही, वरती पात पिवळी पडणार नाही, खाली सड होणार नाही. त्यासाठी पहिला खताचा डोस द्यायचा आहे. नायट्रोजन या खताचा वापर कमी करून आपल्याला त्या ठिकाणी फॉस्फरस त्या ठिकाणी घेत असताना आपण 12-32-16 न घेता त्या ठिकाणी 12-32 मध्ये आपल्याला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, तिथं नायट्रोजन आहे, फॉस्फरस खूप आहे, पोटॅश कमी आहे, म्हणून आपण 10-26-26 या खताची ग्रेड एकरी 50 किलो, एकरी 50 किलो 10-26-26, 50 किलो 24-24-0 नायट्रोजन आणि फॉस्फरस आणि त्याच्यासोबत 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यासोबत 3 किलो टच ऑफ हे बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्या पाठीमागचे कारण हे जे मुळांची संख्या आहे, हे मुळं चांगले ठेवण्यासाठी आणि या मुळांची कार्यरत क्षमता ठेवण्यासाठी आणि कमीत कमी फवारण्या करून आपल्याला ही पात चांगली ठेवायची आहे, पातीवर पिवळेपणा येऊ द्यायचा नाही आहे, त्याचप्रमाणे पिळे पडणं हा जो रोग आहे तो येऊ द्यायचा नाही, त्यासाठी फवारण्या देखील मी सांगणार आहे. डोस हा आपल्याला द्यायचा आहे 25 ते 45 दिवसाच्या दरम्यान. अवस्था बघा, आता ही जी अवस्था आहे, हा जो प्लॉट बघता इथं 8 ते 10 दिवसात आपण डोस दिला गेला पाहिजे. त्या डोसचं प्रमाण एकरी 50 kilo 10-26-26, 50 kilo 24-24-0, 25 kilo magnesium sulphate, 3 kilo touch-up, grow स्टारचं touch-up. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट केल्या की टचअपमध्ये कंटेंट काय आहे सर, त्याच्यामध्ये हे बायोलॉजिकल बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींपासून आपण द्राक्ष बागेमध्ये देखील मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता कसा राहील, कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य रोग वरती येणार नाही, त्यासाठी हे 3 किलो टचअप आपल्याला घ्यायचं आहे. काही शेतकऱ्यांनी लागवडीच्या अगोदर पण दिलं आहे.
आणि हा डोस देण्या अगोदर लागवडीनंतर पहिल्या 6-7 दिवसानंतर पहिली फवारणी घ्यायची आहे. आर्जेनियम ट्रायकोड्रामा प्रोटेगो नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, वेगवेगळ्या नावाने आहे, तो घ्या. 200 लिटरला 500 ग्रॅम, त्याच्यासोबत प्रोपिनेब अँट्राकॉल 500 ग्रॅम ही फवारणी केली. 12 ते 14-15 दिवसाच्या दरम्यान दुसरी फवारणी करायची. प्लॅटिनम 500 मिली, कराटे हे कीटकनाशक 200 मिली आणि बाविस्टीन हे बुरशीनाशक 200 ग्रॅम ही फवारणी करा. पुढचं पाणी दिल्यानंतर 25 दिवसापासून जशी अशी स्टेज येईल 25-30 दिवसाला, हे 22 दिवसाचा प्लॉट आहे, अशी स्टेज आली मी जो खताचा डोस सांगितला तो देऊन घ्या. 90-95 दिवसात एकरी 20 टन लाल कांद्याचं उत्पादन तुम्हाला दर्जेदार घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने काम करत चला. खताचा डोस दिला, पुढच्या 2 ते 3 फवारण्या खूप महत्त्वाच्या आहे. खताचा डोस दिला 35-40 दिवसाला पिवळेपणा वाटतोय, दव धुकं पडतंय, अशा वेळेस 200 लिटरला गच्च फवारणी त्या ठिकाणी करायची. एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम, प्रोक्लेम हे कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे 100 ग्रॅम. त्यानंतर 8-10 दिवस जाऊ द्या, चांगली कांडी पकडली आहे, चांगला कांदा पोसायला लागलाय, चिंगळी ज्याला आपण म्हणतो, गोलटी ज्याला आपण म्हणतो, त्या अवस्थेत कांदा येईल त्यावेळेस एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक 500 लिटर पाण्यातून गच्च फवारणी करा. त्यानंतर एक खताचा डोस द्यायची वेळ जर येत असेल तर तिथं फक्त 50 किलो म्युरेट ऑफ पोटॅश आपण देऊन घ्या. म्युरेट ऑफ पोटॅश 60-65 दिवसाला देऊन घ्या. पुढं 2 फवारण्या घ्या, त्या 2 फवारण्या महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये कीटकनाशक बुरशीनाशक घेत असताना त्या ठिकाणी ॲबॉटवेल ॲग्रोचं लोकी तुम्ही घ्या 100 मिली, त्याच्यासोबत अँट्राकॉल घ्या 500 ग्रॅम आणि एखादं चांगलं मायक्रोन्यूटन घेत असताना ऑर्चिड क्रॉप सायन्सचं कॉम्बीपट घ्या. वेगवेगळे मायक्रोन्यूटन आहेत. ती फवारणी झाल्यानंतर शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये 75-80 दिवसाला ॲजिटेक CPPU 200 milli, ॲजिटेक CPPU 200 milli, सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम, पोटॅशियम सोनाईट 500 ग्रॅम अशी फवारणी घ्या आणि पुढच्या 8-10 दिवसात हार्वेस्टिंग करून घ्या. खूप चांगला कलर, खूप चांगलं वजन त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. कांदा पिकामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं, ह्या ज्या गोष्टी आपण बघतोय नीट बघा तुम्ही, 20-22 दिवसाचा कांदा आहे, हे बघा खाली मुळं बघा कसे दिसत आहेत. तर असं आपल्याला जर बनवायचं असेल तर यासाठी सुरुवातीपासून योग्य नियोजन आपलं गरजेचं आहे. कितीही पाऊस आला, कितीही दवधुकं पडलं, जास्त फवारण्या न करता चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कांदा उत्पादन लाल कांद्यात आपल्याला घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि हाच व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. यानंतरही जसं कांद्याची पोझिशन, जसं मी सांगितलं की गोलटी होते 60-65 दिवसाला, तिथून पुढच्या 30-35 दिवसात कांद्याचं उत्पादन वाढवण्यासाठी, चांगली साईज मिळवण्यासाठी काय करायचं, त्या व्हिडिओसाठी काही दिवस तुम्हाला प्रतीक्षा करावं लागेल. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.